नमस्कार. आपण आज या व्हिडिओमधून समजून घेऊयात की ग्रामपंचायतींमध्ये भ्रष्टाचार कसा होतोय आणि त्या भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी आपल्याकडे असे कुठले नवीन कायदे आहेत की ज्याच्यामुळे सरपंच, उपसरपंच, सदस्य किंवा ग्रामसेवक एवढंच नव्हे तर अजून जे कोणी अधिकारी या भ्रष्टाचारामध्ये सामील असतील त्या सगळ्यांना आपण कमीत कमी 10 वर्षापर्यंतची सजा देऊ शकतो कायद्याने, जर आपल्याला कायदे माहिती असतील तर. हे बघा, मी गेल्या 2 महिन्यामध्ये, 2 ते 3 महिने महाराष्ट्रातल्या तब्बल 100 ग्रामपंचायतीवरती रिसर्च केलेलं आहे, सॅम्पलिंग केली, त्याच्यातून मला काय म्हणजे भरपूर अशा धक्कादायक गोष्टी सापडलेल्या आहेत. त्याचे काही मी तुम्हाला उदाहरण सांगतो. आता याच्यामध्ये बघा, हे सगळे पेपर आहेत ग्रामपंचायतीचेच, मी सगळे सगळे काढलेले पेपर आहेत की ज्याच्यामध्ये रिसर्च करू करू की त्याचे पॅटर्न असतील, म्हणजे करप्शन कसे होतात काही नाही, ह्या सगळ्या गोष्टी डिटेल्डमध्ये अभ्यास करून काढलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर मला असं समजलं की याच्यावरती मला व्हिडिओ बनवायला हवा की ज्याच्या थ्रू आपल्या सगळ्यांना एक अवेअरनेस येईल आणि म्हणजे करप्शन रोखता येतील. आता सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की सर तुम्ही एवढा व्हिडिओ म्हणजे काढता, हे करता, ते करता, म्हणजे त्याचा फायदा काय? त्याचा फायदा हा की जनतेला या गोष्टी माहिती झाल्या पाहिजेत आणि जनतेला माहिती झाल्या तर एक दिवस नक्की जनता रस्त्यावर उतरून या लोकांना योग्य ती सजा दिल्याशिवाय राहणार नाही किंवा यांच्यावरती केसेस केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जनतेला अवेअर करणं खूप महत्त्वाचं असतं. आता ही एक ग्रामपंचायत आहे, मी नाव नाही घेणार आहे त्या ग्रामपंचायतीचं, वेळ आली की मी नक्कीच नावं वगैरे सगळ्या गोष्टी उघड्या तर पाडणार आहे, तो वेगळा विषय. आता उदाहरण सांगतो की म्हणजे करप्शन कसे होतात याच्यावरती थोडक्यात बोलतो की म्हणजे आपल्याला समजेल की करप्शन हे कशा पद्धतीनं होत असतात आणि आपल्याला समजणं खूप जास्त महत्त्वाचं असतं याच्यामध्ये, बरोबर. हे बघा, ग्रामपंचायत एक ग्रामपंचायत आहे, पाणी आणि इतर खर्च म्हणून 90,000 रुपये अशा पद्धतीचं बिल काढलेलं आहे, पाणी आणि इतर खर्च. आता हेच पाणी आणि इतर खर्च गेली एक वर्ष म्हणजे एक वर्षाच्या काळामध्ये, आता हे एका ग्रामपंचायतीचं नाही आहे, हे प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये हेच आहे. हे बिलं कसे काढतात काय नाही त्याच्याबद्दल फक्त मी तुम्हाला उदाहरण म्हणून काही वाचून दाखवतो, हे थोडंसं कळावं तुम्हाला म्हणून, बरोबर. पाणी आणि इतर खर्च 90,000, परत पाणी आणि इतर खर्च 1.5 लाख, परत पाणी आणि खर्च 2 लाख, परत याच्यावरती अजून एका महिन्यामध्ये पाणी आणि काहीतरी इतर खर्च म्हणून परत 2 लाख रुपये काढलेले आहेत. परत कुठले तरी छोटे मोठे खर्च दाखवलेले आहेत, शाळेचे, अंगणवाडीचे, आणि त्याच्यामध्ये कमीत कमी 1-1 लाख रुपयाच्या जवळपास काढलेले आहेत. त्याच्यासोबत बघा, पाणी आणि इतर खर्च अजून परत तेच लाख रुपये, पाणी आणि इतर खर्च लाख, म्हणजे एका वर्षामध्ये 15 ते 20 लाख रुपये पाणी आणि इतर खर्च आणि पाईपलाईनला काहीतरी तडजोड केली, असं करून म्हणजे ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार चालू आहे. आता तुमचा प्रश्न असेल की सर प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये तर हेच होतं, हेच होतं ना, पण तिथे पाईपलाईन तरी जागेवरती पाहिजे किंवा एकाच कामाला सगळे पैसे येतात असं नाही ना, वेगवेगळ्या कामाला वेगवेगळं बजेट येतं, मग त्या वेगवेगळ्या बजेटला त्या त्या कामाला लावायला पाहिजे, पण ते न लावता त्याच्यामध्ये एकाच कामावरती बऱ्याच वेळेला बिलं काढलेले असतात. आता माझ्याकडे ही ग्रामपंचायत आहे, महाराष्ट्रातलीच आहे, ह्याच्यामध्ये कमी भरती 18 ते 19 लाख रुपये काढलेले आहेत, फक्त आणि फक्त असे 2-4 गोष्टी सांगून, एक शिक्षण, दुसरं पाणी, स्वच्छता या गोष्टींवरती. आणि जर जाऊन तिथं बघितलं तर तिथे स्वच्छता वगैरे काहीही नसते. आणि याच्याही पलीकडे जाऊन सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय झालेलं हे पण लक्षात घ्या. कायद्यानं जर मी सरपंच असेल तर माझ्या घरातल्या व्यक्तीच्या नावावर मला पैसे टाकता येत नाही किंवा काढता येत नाही, परंतु मी 100 ग्रामपंचायतीचा रिसर्च केलेला आहे, त्यातल्या 50 ग्रामपंचायतींमध्ये सरपंच किंवा उपसरपंच किंवा त्यांच्याच सदस्य वगैरे ह्या व्यक्तीने किंवा ग्रामसेवकाने आपल्याच घरातल्या व्यक्तीला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये पैसे डायरेक्टली ट्रान्सफर केलेले आहेत. त्याची एक प्रोसेस असते, परंतु कुठलीही प्रोसेस फॉलो न करता अशा गोष्टी केलेल्या आहेत. तर त्याच्यामुळे हे अतिशय महत्त्वाचं आहे की या गोष्टी समजून याच्यावरती ग्रामस्थांनी तातडीने तातडीने म्हणतोय ॲक्शन घेण्यासाठी. आणि त्या ॲक्शन काय आहेत, कलमा काय आहेत, तर त्या तुम्ही कशा लावू शकता आणि त्यांना कायमचं बडतर्फ करू शकता, आपण हे सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. हा व्हिडिओ सेव्ह करा, तुम्हाला खूप अतिशय म्हणजे कामाला येणार आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड पण करा की ज्याच्या थ्रू लोकांना समजेल की काय म्हणजे तिथे परिस्थिती अशी उद्भवते आणि ह्या गोष्टी कशा होत आहेत. तर चला तर मग पाहूयात की गोष्टी कशा आहेत ते. बघा, तुमच्या गावात आता ह्या गोष्टी असतात, म्हणजे 6 प्रकारच्या गोष्टी आहेत. एक, बनावट ठेकेदार बनवल्या जातात. दुसरं, बनावट गोष्टींसाठी म्हणजे पैसे काढल्या जातात. तिसरं, वेगवेगळे साहित्य दाखवलेले जातात किंवा साहित्य आणायचे परत त्याची चोरी करायची, म्हणजे सिमेंट किंवा बल्ब हे सगळं आणायचं आणि चोरी करून तेच टाकायचं, म्हणजे आणण्यापेक्षा ते आणतच नाहीत असं दाखवतात बिलं बनवून, की बिलं बनवायचे आणि परत चोरी झाली म्हणून त्याची रिपोर्ट करायची. म्हणजे हा कॉमन प्रकार असतो. कुठल्याही गोष्टीचं मोजमाप न करता त्याचं पेमेंट दिलं जातं किंवा प्रत्येक वेळेला कागदावरच कामं असतात आणि कामाचं म्हणजे ॲक्च्युली ग्राउंड लेवलला काहीच नसते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे अनुदान वगैरे येतात किंवा जो पैसा येतो त्या पैशाचा गैरवापर जेवढा होईल तेवढा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये केला जातो. तर हे अशा 6 गोष्टी आहेत, हे आपल्याही गावामध्ये जर घडत असतील तर ह्या गोष्टी तुम्हाला पाहायच्यात, डिटेलमध्ये पाहायच्यात, तरच तुम्हाला हे समजेल काय प्रकार आहे ते. आता कुठलाही घोटाळा वगैरे कसा होतो हे लक्षात घ्या तुम्ही. आता बऱ्याच वेळेला आपण पाहिलंय, जनतेने सुद्धा या गोष्टी केलेल्या आहेत. संडास बाथरूम वगैरे बांधण्यासाठी सरकारचे पैसे आलेले आहेत, पण लोकांनी खड्डे मारले, फोटो काढल्या, दुसऱ्याच्या बाथरूमवरती जाऊन फोटो काढल्या, टाकले आणि पैसे उचलले. प्रत्यक्षात संडास बाथरूम वगैरे झालंच नाही, त्याच्यामध्ये सुद्धा कमिशन दिल्या गेलेले. आता ह्याच्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेची जे घरं आलेले त्याच्यामध्ये पण तसंच होतंय. एकाच व्यक्तीला परत परत घरं दिल्या जातात, त्याच्यावरती बिलं काढल्या जातात, त्याच्यावरती तुमच्या सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवकापासून ते सगळ्याच अधिकाऱ्यांचे त्याच्यामध्ये कट्स असतात, 10%, 15%, 20%, इन्क्लुडिंग इंजिनियर पण आजकाल जे टॅगिंग वगैरे करतात त्या जागेची ते सुद्धा आजकाल कमिशन घेतात. म्हणजे याचाच अर्थ असा की कागदावरती शौचालय आहेत, कागदावरती घरं आहेत, कागदावरती पाईपलाईन आहेत, परंतु त्या गोष्टी तिथे जाऊन जर पाहिलं तर ते ग्राउंड लेवलला नाही आहेत. म्हणजे ह्या अशा प्रकारे घोटाळे होत असतात. आणि बऱ्याच वेळेला काय होतं, बनावट ठेकेदार पण हे तयार करतात. आपलाच घरातला कोणीतरी व्यक्ती घ्यायचा, भाऊ घ्यायचा, ठेकेदार बनवायचा, त्याला टेंडर काढायचं नाही, कुठलं कोटेशन नाही, काम झालेलं आहे की नाही याची शाश्वती, फोटो किंवा ह्याचं काही डिटेल्स नाही, आणि सर्रास नातेवाईकांच्या अकाउंटमध्ये पैसे पाठवून द्यायचे. आणि रोडला खड्डे पडले काय दुसऱ्या दिवशी किंवा तो वाहून गेलं काय, काहीही फरक पडत नाही. म्हणजे अशा पद्धतीनं घोटाळे होत असतात. हे आपल्याला समजून घ्यायचंय. या घोटाळ्यांवरती रोख आणण्यासाठी आपल्याला काम करायचंय. जर आपण हे काम नाही केलं तर आज पुढच्या 10 ते 20 वर्षामध्ये मी सांगतो तुम्हाला, तुमच्या लेकरांना गावं सोडून कुठेतरी सेक्युरिटी गार्डच्या नोकऱ्या करत भीक मागत हिंडायची पाळी हे लोक आणणार तुमच्यावरती. का यांना पैशाशिवाय दुसरं काही दिसत नाही. तर म्हणून घोटाळे होत असताना ह्या अशा गोष्टी होतात. तर समजून घ्यायच्यात आपल्याला की गावामध्ये का पैसाच पैसा येतो परंतु विकास होत नाही, तर त्यावेळेला तुम्हाला त्याच्यावरती काम पूर्णपणे करायचंय. आता घोटाळा कसा होतो हे पण तुम्ही समजून घ्या जरा. हे बघा, साहित्याची चोरी किंवा खोटे मोजमाप जेव्हा काढल्या जातात कुठल्याही याचं, तर गावाच्या कामासाठी आलेले साहित्य सरपंच किंवा ठेकेदार हे सरळ घरी घेऊन जात असतात. सरळ सरपंच आपलं फार्म हाऊस बनवू शकतं किंवा जो ग्राम रस्ता वगैरे असतो त्याचं सिमेंटची चोरी होते, किंवा बऱ्याच वेळेला असं मी पाहिलंय की ह्या लोकांचे तालुका स्तरावर कोणीतरी ठेकेदार असतात. आता ते ठेकेदार काय करतात, खोट्या पावत्या बनवून देतात, ते बिलं सबमिट होतात, पैसे येतात आणि मग ते काम तिथे होत नाही. शेवटी काय, आता नरेंद्र मोदी साहेब असतील किंवा फडणवीस साहेब असतील, हे काय तुमच्या गाव लेवलला येऊन थोडंच पाहणार आहेत. गाव लेवलला पाहण्यासाठी तुम्हालाच आवाज उचलायला लागणार आहे. तर म्हणजे रस्त्याच्या कामासाठी आलेले पैसे व्यक्तिगत प्रॉपर्ट्या घेण्यासाठी पुणे मुंबईला सुद्धा त्या कामाला येत असतात. आत्ता जरी आपण प्रत्येक, म्हणजे मी सांगतो पूर्ण महाराष्ट्रभरच नाही, देशभर जर सरपंच किंवा नगरसेवक किंवा तुमचे नगराध्यक्ष या सगळ्यांच्या जर प्रॉपर्टींच्या जर तुम्ही ऑडिट करायला जर लावलं ना, आता सरपंचाचा पगारच 5 ते 10 हजारच्या मध्ये आहे आणि 50-50 लाखाच्या प्रॉपर्ट्या येतात कशा, गाड्या येतात कशा, घोड्या येतात कशा? तर ह्या सगळ्या गोष्टींचा पण विचार व्हायला हवा. तर त्या अशा येत असतात. म्हणजे ह्या गोष्टी चोरी करून व्यवस्थितपणे त्याची विल्हेवाट लावण्याचं काम हे आजकाल ग्रामपंचायतींमध्ये बऱ्याच होत आहे. आता याही पलीकडे जाऊन बघा, खोटे मोजमाप बऱ्याच वेळेला घेतल्या जातात. जे ग्रामसेवक असतात, जागेवर न जाताच फक्त आपल्या डायरीमध्ये त्याचं खोटं मोजमाप टाकायचं आणि जास्त पेमेंट त्याला करून किंवा काढून द्यायचं. कारण का, तर ग्रामसेवकाचं सुद्धा त्याच्यामध्ये 5 ते 10% कमिशन असतं. हे अशा पद्धतीनं ज्या वेळेला करप्शन होत असतात, तर याच्यावरती कुठेतरी आळा बसणं हे अतिशय महत्त्वाचं असतं आणि हे आपल्यालाच करायला लागणार आहे. कोणी याच्यासाठी दुसरं कोणी येऊन लढणार नाही आहे. तुम्ही आज आमदार किंवा खासदाराला जाऊन याची कंप्लेंट कराल, तिथे काही फायदा होत नाही याचा. हा, मग याच्यासाठी कुठे कंप्लेंट करायला हवी, तर त्याची सुद्धा प्रोसेस मी इथं सांगितलेली आहे, तर ते तुम्हाला फॉलो करायचं आहे. आता आपल्याला आपण पाहिले की म्हणजे घोटाळे कसे होतात, परंतु आता तुमचा हा पण प्रश्न असेल की मग याच्या विरोधात लढण्यासाठी काही कायदे आहेत का? तर हो, काही नाही, बरेच कायदे आहेत की जे तुमच्या हातामध्ये आहेत, जे तुम्हाला म्हणजे सगळ्या गावाला, गावातल्या 5-10 लोकांना एकत्र जरी आलं तर ह्या कायद्याचा पुरेपूर वापर करता येतो आणि जे लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत त्या लोकांना सजा आपल्याला देता येते. तर चला मग पाहूयात की कायदे कुठले आहेत ते. आता <clears throat> पहिलं IPS होतं, आता हे आहे इंडियन, सॉरी, पहिलं IPC होतं, इंडियन पेनल कोड होतं, आता BNS आहे. आता BNS कलम 316 सबसेक्शन 3 म्हणजे 3 ही कलम वापरून, या कलमाचा अर्थ काय, सरकारी पैशाचा जर कोणी गैरवापर केलेला असेल, सरपंच असेल, ग्रामसेवक असेल, तर गावाच्या मालकीचे पैसे स्वतःसाठी वापरलेले जर प्रूफ तुमच्याकडे असतील तर हा एक फौजदारी गुन्हा आहे. याच्यामध्ये कमीवरती म्हणजे 10 वर्षापर्यंत आणि दंड ह्या शिक्षेसाठी ते पात्र असतात. म्हणून या कलमाचा आधार घेऊन तुम्ही सरळ सरळ यांच्यावरती फौजदारी गुन्हा सुद्धा दाखल करू शकता. जर पोलीस स्टेशनमधून गुन्हा दाखल नाही झाला तर हा डायरेक्टली गुन्हा तुम्ही कोर्टातून सुद्धा करू शकता. तर या कलमाचा वापर करून तुम्ही या असल्या लोकांना जेलमध्ये टाकण्याची तयारी करू शकता. त्याच्यानंतर BNS कलम 318 फसवणूक आणि कटासाठी कठोर शिक्षा याच्यामध्ये दाखवलेली आहे. 318 ही फसवणुकी म्हणजे चीटिंग संदर्भात आहे. बनावट बिले किंवा ग्रामस्थांची फसवणूक किंवा खोटे टेंडर घेऊन यांनी जर ग्रामपंचायतीचा पैसा स्वतःच्या अकाउंटला पळवलेला असेल तर याच्यामध्ये कमी भरती 7 वर्षाची शिक्षा आणि दंडसुद्धा आहे. तर ही सुद्धा कलम तुम्ही लावू शकता. BNS 61 ही कलम आहे ज्याच्यामध्ये गुन्हेगारीचा कट म्हणजेच क्रिमिनल कॉन्स्पिरसी, सरपंच किंवा ग्रामसेवक किंवा ठेकेदार मिळून जेव्हा घोटाळा करतात तर या वेळेला त्या सगळ्यांनाच आपण जेलमध्ये टाकण्यासाठी या कलमाचा म्हणजे BNS कलम 61 याचा पुरेपूर वापर करू शकतो. याच्यामध्ये खूप जास्त म्हणजे जी मुख्य गुन्ह्यासाठी जी शिक्षा आहे तीच होते. म्हणजे समजा फसवणूक केलेली असेल किंवा पब्लिकचा पैसा यूज केलेला असेल तर ती शिक्षाच याच्यामध्ये सुद्धा लागू होते. BNS कलम 336 किंवा 338 खोटे सरकारी रेकॉर्ड्स म्हणजेच 336 बनावट रेकॉर्ड तयार करणे. आता हे काही सांगण्याची गरज नाही, जर असे बिलं काढू काढू जर पैसे जर उचलत असतील तर म्हणजे खोटेच केलेले असतात. हे 90% खोट्या गोष्टी असतात, तर त्याच्यामुळे ह्या गोष्टीसुद्धा आपल्याला समजून घ्यायच्या आहेत. 336 आणि 338 म्हणजे बनावट रेकॉर्ड तयार करणे याच्या अंतर्गत खोटे रस्ते कामाचे बिल किंवा बनावट फलक किंवा खोटे ठेकेदार दाखवणे हे जर झालेलं असेल तर तुम्ही व्यवस्थितपणे यांचा कार्यक्रम करू शकता. यासुद्धा म्हणजे कलमांतर्गत जन्मठेपेपर्यंतची शिक्षा आहे. सबूत ऑनलाईन सगळे असतात, फक्त याला तुम्हाला स्टडी आणि अभ्यास करून यांची वाट लावायची आणि ते लावण्यासाठी काही मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही कधीही कॉल करा माझ्या टीमला, आम्ही तुम्हाला त्याच्यावरती सुद्धा मदत करू. आता जुने काही कायदे आहेत, परत म्हणजे भरपूर कायदे आहेत, जुने काही कायदे आहेत. जुन्या कायद्याप्रमाणे आपण पाहतोय की लाचलुचपत म्हणजेच एक प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ॲक्ट 1988चा कायदा आहे, 1988चा कायदा आहे की ज्याच्या अंतर्गत कलम 7 मध्ये लाच घेणे, कलम 13(1) ए आणि डी गुन्हेगारी गैरवर्तन किंवा कलम 13 आणि 2 शिक्षेची तरतूद. तर याच्यामधला गुन्हेगारी गैरवर्तन आणि लाच घेणे हे दोन कलमासुद्धा तुम्ही लावू शकता की ज्याच्यामध्ये 4 ते 7 वर्षाची सजा आहे ती वाढून 14 वर्षापर्यंतची होऊ शकते. तर यासुद्धा तुम्ही कलमाचा आधार घेऊन तुम्हाला जी योग्य ती कारवाई करता येते ती कारवाई तुम्ही करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, आता ह्या काही पायऱ्या आहेत की ज्या प्रत्येकाला माहिती असणं खूप अत्यंत गरजेचं आहे. पहिली पायरी म्हणजे पुरावे गोळा करणे, प्रत्येक कामाचे बिल, फोटो, व्हिडिओ शूटिंग हे सगळं करून ठेवणे जवळ. दुसरं आहे RTI दाखल करणे. आता RTIला कवडीची किंमत नाही, कारण का हे माहिती देत नाही, हे सगळा भोंगळा कारभार माहिती आहे आपल्या सगळ्यांना, पण तरी पण RTI दाखल करायचा आहे. आणि तिसरी स्टेप आहे RTIचं जर समजा उत्तर येत नसेल तर जिल्हा अधिकाऱ्याकडे लिखित तक्रार करायची. आता जसं मी हे बऱ्याच ग्रामपंचायती आहेत तर त्या सगळ्या ग्रामपंचायतीच्या नावे मी स्वतः जाणार आहे आणि तिकडे म्हणजे वेगवेगळ्या ऑफिसेसला, कलेक्टरच्या ऑफिसेसला जाऊन भेट देऊन मला जे जे करता येईल ते मी करणारच आहे, पण तुम्ही सुद्धा करू शकता. हे प्रत्येक नवतरुणांची जिम्मेदारी आहे. म्हणजे जिल्हा अधिकाऱ्यांकडे तुम्ही लिखित तक्रार द्यायची. चौथी स्टेप आहे ACBकडे तक्रार. ACB म्हणजे अँटी करप्शन ब्युरो म्हणून आहे, तिथे सुद्धा तुम्ही असे सगळे पुराव्यांचा गट्टे बांधायचे. आता माझ्याकडे असे 1000 पेजेस आहेत, तुम्हाला दाखवले असते मी, सगळे काढून ठेवलेले आहेत.
तर हे सगळे घेऊन जाऊन तुम्ही ACBकडे जर तक्रार केली तर परत अजून त्याच्यामध्ये भर पडते आणि त्यांना लगेच अरेस्ट वॉरंट सुटतो. आणि पाचवं म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये FIR करायचं. सहावा, जिल्हा परिषद जे CO असतात त्याच्याकडे सुद्धा ही कंप्लेंट करायची आणि फायनली न्यायालयीन खटला चालू करायचा आणि त्याचे कायमची वाट लावून टाकायची. तर ह्या स्टेप्स आहेत ज्या तुम्हाला फॉलो करायच्यात, तरच तुम्हाला या याच्यामध्ये न्याय मिळेल. बघा, आयुष्यामध्ये येऊन जर तुम्ही लढलेच नाही तर तुमच्यावरती गुलामगिरी करून हे लोक तुमच्या सगळ्या येणाऱ्या पिढ्यांना सुद्धा बर्बाद करून टाकत असतात. आता मी नंबर पाहत होतो, मला म्हणजे खूप या गोष्टीचं हे वाटतं. हे बघा तुम्ही, 27 लाखाच्या जवळपास फंड एका एका वर्षामध्ये उचललेले आहेत. मी जिम्मेदारीने बोलतोय. बऱ्याच वेळेला म्हणतात की तुमच्याकडे काही प्रूफ आहे का, प्रूफ आहे का? हे प्रूफ आहे माझ्याकडे, प्रूफ आहे म्हणून बोलतोय मी. आणि 27 लाखाची काय कामं झालेली आहेत हे पण दाखवायला हवी ना. तर त्या 27 लाख झालेल्या कामं ग्राउंड लेवलवरती मी बऱ्याच ग्रामपंचायतींमध्ये फिरलोय, मला कुठेही दिसलेली नाही आहेत. तर आता ही वेळ आहे मित्र हो उठायची आणि ह्या लोकांना यांची जागा दाखवायची. इलेक्शनमध्ये येणाऱ्या प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये जर तुम्ही शिकलेल्या तरुणांना संधी दिली आणि त्यांनी जर समजा गावाचा विकास केला तर तुम्हाला पुणे मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन सेक्युरिटी गार्डसारख्या नोकऱ्या करण्याची गरज कधीही पडणार नाही आहे. सरकार पैसा टाकतं, परंतु त्या टाकलेल्या पैशाचा योग्य वापर होत नाही, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडून येत असतात. आणि शिकलेली लोकं आवाज उठवत नाहीत, तर त्या लोकांना सुद्धा मला सांगायचं आहे, आवाज उठवायचा आहे आपला, तरच आपली गावं वाचतील, नाहीतर गावं वस पडल्याशिवाय राहणार नाहीत. आता परत अजून म्हणजे याचा पुढचा टप्पा सुद्धा मी तुम्हाला सांगतो की म्हणजे बऱ्याच वेळेला होतं की RTIचा वापर कसा करायचा किंवा पुरावे गोळा कसे करायचे याच्याबद्दल सुद्धा आपण थोडक्यात समजून घेऊयात. बघा, पहिली पायरी आहे की तुम्ही कामाचे फोटो, व्हिडिओ आणि ग्रामस्थांचे तिथल्या लिखित जबाब हे सुद्धा गोळा करायचे आणि GPS location photo सुद्धा आपल्याला घ्यायचे, ते ऑनलाईन मिळतात. आता मी बरेच काढलेले आहेत, त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवेल मी की कसे काढायचे ते. आणि दुसरा टप्पा आहे RTIचा वापर करण्यासाठी ज्या टेंडर वगैरे असतात निघालेले, त्या टेंडरच्या प्रत असतील, पेमेंट व्हेन्सर असेल किंवा त्याचे काम पूर्ण झालेले सर्टिफिकेट असेल, ग्रामसभेचे इतिवृत्त असेल, पूर्णत्वाचे प्रमाणपत्र असेल किंवा मोजमाप पुस्तिका असेल, तर ह्या सगळ्या गोष्टींच्या प्रती RTIकडून आपल्याला मिळतात. RTIवरती जर उत्तरं नाही आली तर कलेक्टरकडे जाऊ शकता, जिल्हा परिषदेच्या CEOकडे जाऊ शकता. पण ह्या जर तुम्हाला गोष्टी भेटल्या तर एखाद्याचा कार्यक्रम आपल्याला पूर्णपणे चांगला करून त्याला संपवता येते.
तिसरा टप्पा जो आहे, जसं मी सांगितल्याप्रमाणे जिल्हा अधिकाऱ्यांकडे तक्रार करा, तुम्हाला लगेचच्या लगेच त्याला ते सस्पेंड करण्याचा अधिकार जिल्हा अधिकाऱ्यांकडे आहे आणि त्याची चौकशीसुद्धा ते सुरू करण्याचे आदेश देऊ शकतात. ACB सर्वात शक्तिशाली आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही ते रेडसुद्धा मारू शकतात, बँक अकाउंटचे इन्व्हेस्टिगेशन होऊ शकतं, money trail tracking, FIR, arrest वॉरंटपर्यंत त्या गोष्टी तिथे करू शकतात. म्हणून आपण ACBकडे सुद्धा तक्रार करू शकतो. आणि पाचवी पायरी जसं मी सांगितलंय, पोलीस स्टेशनमध्ये FIR करणे, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या कलमा आहेत, 316, 318, 336, PCA 7, 13 या सगळ्या कलमांतर्गत सुद्धा आपल्याला गुन्हा रजिस्टर करता येतो. आणि जिल्हा परिषदेच्या CEOकडे ग्रामसेवकावर कारवाई, त्याचं सस्पेन्शन, त्याचं डिपार्टमेंटल एन्क्वायरी आणि सॅलरी त्याची होल्ड करणे, या सगळ्या गोष्टी आपल्याला जिल्हा परिषदेकडून सुद्धा करता येतात. आणि फायनली न्यायालयामध्ये आरोपपत्र दाखल सुद्धा आपल्याला करता येते. आता बऱ्याच वेळेला असं होतं की प्रत्यक्षात कामं कसे, म्हणजे बघा, फक्त फक्त आणि फक्त कामं हे पेपरवरती असतात किंवा रस्ते झाले तर 4 दिवसात निघून जातात. तर हे बऱ्याच वेळेला हे फेक गोष्टी हे करून ज्या पद्धतीने हे पैसे काढत असतात, तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं असतं हे सगळं करत असताना पुरावे जर आपण गोळा केले, योग्य ते पुरावे जर गोळा केले आणि जर बरोबर त्याच्या स्टेप्स फॉलो करून जर कारवाई केली तर ह्या सगळ्यांनाच म्हणतोय मी, ह्या सगळ्यांनाच तुम्ही घरी बसू शकता किंवा जेलमध्ये बसू शकता. ही ताकद कायद्यांमध्ये आहे. ते कायदे लावता आले पाहिजेत. कायदे लावले की आमदार असो, खासदार असो, कोणी असो, कोणालाही कायदा लागतो. फक्त लावणाऱ्यांमध्ये एवढी हिंमत पाहिजे की तुम्हाला लावायचा आहे. तर हे सगळे रस्त्या बांधकाम घोटाळ्यासंदर्भात आहेत. म्हणजे कसे होतात बघा, 500 मीटरचा रस्ता आहे, 8 लाख रुपये खर्च दाखवला आहे, प्रत्यक्षात 200 मीटरच आहे आणि त्या कामाची क्वालिटी तुम्ही पाहताय तर एक साईडचा रस्ता पूर्ण उकरून गेलेला आहे. तर असे रस्ते सुद्धा आज प्रत्येक गावोगावामध्ये झालेले आहेत. मग हे सुद्धा गोष्टी या कारवाई अंतर्गत येतात. तर BNS 316, 336, 338, PCS 7 आणि 13 याच्या अंतर्गत आजच्या आज जाऊन कारवाई करा, लगेच कारवाई तुमची लागू होईल. नाही झाली तर कोर्टातून करा, पण 100% ही होईल. तर ह्या अशा पद्धतीचे बरेच कायदे आहेत की जे ग्रामस्थांना सुद्धा प्रोटेक्ट करतात. आता हे सगळं लढाई सोपी नसते, परंतु याच्यामध्ये जर तुम्ही RTIचा अर्ज नमुना, जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार, ACBचा तक्रार नमुना, पोलीस FIR ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पहिले समजून घ्यायला लागणार आहेत आणि त्याच्यावर तुम्ही या गोष्टी परत तयार करून मैदानामध्ये उतरू शकता. तर या पद्धतीने, म्हणजे अशा पद्धतीने जर तुम्ही लढले तर तुमची जीत नक्की आहे आणि भ्रष्ट लोकांना पायउतार करून त्यांना जेलमध्ये पाठवू शकता. तर याच्यासाठी तुम्हाला तुमची टीम, तुम्हाला मार्गदर्शन आणि आपल्याला गावासाठी काहीतरी करायचं ही जिद्द असेल तर तुम्ही 100% याच्यामध्ये यशस्वी होऊ शकता. आणि काही माहिती लागलीच तर तुम्ही बिनधास्तपणे कमेंट करा किंवा माहिती विचारा. मी नंबर देतो माझा. माझी टीम तुम्हाला जी माहिती हवी आहे ती माहिती देण्यासाठी तत्पर आहे. जर आवडलं असेलच तर हे शेअर करायला विसरू नका. परत आपण एका एपिसोडमध्ये भेटूयात अजून एका वेगळ्या विषयावरती. तर तोपर्यंत धन्यवाद.